स्वातंत्र्याचा उत्सव आता विवो सोबत होणार खास. इचलकरंजीत पश्चिम महाराष्ट्रातील पहिले Vivo exclusive store direct sales. आता iQOO 00 series आणि टी सिरीज हजर स्टॉकमध्ये फायनान्ससह. फक्त 14 ते 16 ऑगस्ट आणि सहा जबरदस्त ऑफर्स. 0% डाऊन पेमेंट, रुपये 7,000 पर्यंत कॅशबॅक, विवो एक्सेसरीजवर 40% डिस्काउंट, मोबाईल प्रोटेक्शन प्लॅन, हमखास भेटवस्तू आणि मोबाईल एक्सचेंज ऑफर. जुना द्या, नवीन घेऊन जा. Vivo store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, कोल्हापूर रोड, इचलकरंजी. फोन करा 8796471111वर. Vivo freedom to upgrade. घरातच प्रिंटरच्या साहाय्याने 100 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा छपाई प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व गावभाग पोलिसांनी तिघा तरुणांना अटक केली आहे. अनिकेत विजय शिंदे, वय 24, राहणार पंत मंदिर समोर, मंगळवार पेठ, राज रमेश संधी, वय 19, राहणार भुईनगर, शहापूर आणि शोएब अहमद कलावंत, वय 19, राहणार परेड गल्ली, गावभाग अशी त्यांची नावे आहेत. या कारवाईत त्यांच्याकडून 2,24,000च्या बनावट नोटा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. या तिघांनी या बनावट नोटा कुठे वापरल्या, खपविल्या आहेत का याचा शोध घेतला जात आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मंगळवार पेठ परिसरातील पंत मंदिरासमोर भाड्याच्या खोलीत राहण्यास असलेल्या अनिकेत शिंदे हा त्याचे सहकारी राज संधी व शोएब कलावंत यांच्या मदतीने बनावट नोटा छपाई करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व गावभाग पोलिसांच्या पथकाने गुरुवारी रात्री सदर ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी अनिकेत शिंदे याच्याकडे बनावट नोटा व नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येत असलेले साहित्य मिळून आले. पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतले आहे. या कारवाईत 500 रुपयांच्या 392 आणि 100 रुपयांच्या 282 अशा 2,24,000 रुपयांच्या बनावट नोटा मिळून आल्या. त्याचबरोबर प्रिंटर, नोटांसाठीचा वापरलेला कागद, दोन मोबाईल व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे.